यांनी आयोजित केलेली वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व मह महिला महाराष्ट्र केसरी खिताब लढत दोन हजार तेवीस चोवीस आणि या खिताबाच्या गटाची पहिली लढत मॅट बीवर दीप्ती नारकर रायगड रेड कॉस्ट्यूम आणि अंकिता फातले कोल्हापूर ब्लू कॉस्ट्यूम यांच्यामध्ये. या कुस्तीनंतर गौरी धोटे अमरावती रेड कॉस्ट्यूम, वेदिका ससाने कोल्हापूर ब्लू कॉस्ट्यूममध्ये तयार राहते. नाही, सेकंड. या कुस्तीनंतर गौरी धोटे अमरावती रेड कॉस्ट्यूम, वेदिका ससाने कोल्हापूर ब्लू कॉस्ट्यूममध्ये तयार राहते.